एका बाईला झाला देव प्रसन्न. देव प्रसन्न झाल्याच्या नंतर तिला दिली एक सोन्याची डब्बी. त्यातून अंगठी काढली, दुसरीची दुसरी काढली, तिसरीची तिसरी काढली, चौथीची, अशा अंगठ्यावर अंगठ्या, अंगठ्यावर अंगठ्या. ती गरिबीची बाई श्रीमंत बाई झाली. अशा चार पाच बाया नदीच्या कडीला धुवायला गेल्या. नदीच्या कडीला धुवायला गेले. धुवायला गेल्याच्या नंतर मस्त असं खचक खचक धुऊ लागले, खचक खचक धुऊ लागले. धुऊ लागल्याच्या नंतर तिला अंगठी मोडली होती आणि ती बाई बोलती, माझ्या नवऱ्याने एक महिना शंकराची भक्ती केली म्हणून तिला झाला देव प्रसन्न. त्यात अंगठी काढली की दुसरीची, दुसरी काढली तिसरीची. एक बाई धुणं धुतलं नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तसंच बा नवऱ्याकडे गेली, बोलली, नवरा आपला जेवत होता बिचारा, जेवता जेवताच उठा दोन तास जेवण, जा शंकराची भक्ती करायला. पंधरा दिवस भो भोली भाली भक्ती केली, वापस आला. आणि बायको बोलली, बायको बोलली देव प्रसन्न झाला का? नाही झाला, जा वापस जा. ते वापस गेला. आणि अशा कसं तरी त्यांनी एक महिना शंकराची भक्ती केली. अखेरकार त्याला देव प्रसन्न झालाच. आणि त्याला देव प्रसन्न झाल्याच्या नंतर ते बोललं, सांग तुला काय पाहिजे? मला डब्बी पाहिजे, डब्बी पाहिजे. पण शंकर भोली बिले हुशार, दुसरं काही माग ना बाळा, दुसरं काहीतरी माग, आपल्यासाठी हे नसतं. पण शंकर भोली बिले हुशार, त्याच्या डब्बीमध्ये अंगठी, ह्याच्या डब्बीमध्ये वस्तारा, वस्तारा. आणि जाता जाता घेऊन गेला. असं वडाच्या खा गार सावलीमध्ये बसला, थोडं पाणी बिणी पिलं, उघडू लागला. आता ही डब्बी, अशी डब्बी खोलली, सुपडा चाप चमंग गोटा सगळी दाढी मिशीचे सगळं काढून घेतलं ना. आणि तसाच वस्तारा दाबला, तसाच वस्तारा दाबला आणि चला आता घर. आणि सगळं असं घरी घेऊन गेलो ते. आणि घरी गेल्याच्या नंतर बायको लांबूनच आली दिसते. आणि आली आणि आले बोलल्याच्या नंतर बायको बोलली, जातानी केस होते कसं काय नाही राहिले? ते बोललं, येता येता बालाजी करून आलाय, बालाजी करून आलाय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अहो त्या बहिणी सगळ्या बाईला बोलिलो.
सगळ्या बायाला बोललं. गावची मास्तरी, गावची सरपंची, बचत गटाचे अध्यक्ष, सगळ्यांना बोलिलं. चला म्हणा हळदी कुंकाला. आल्याच्या नंतर आल्याच्या नंतर आता ही डब्बी आल्या सरपंचीन बाई हळूच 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 डबी खोलायची. सगळ्यांनी हळदी कुंकू लावला. पहिले मास्तरी, नंतर बचत गटाचे अध्यक्ष, गावची मास्तरी, सगळ्यांनी हळदी कुंकू लावला. आता ही डबी कोणी खोलायची? हा, सरपंचीनी खोलायची. सरपंची हळूहळू गेल्या, हळूहळू गेल्याच्या नंतर आता ही डबी डबी जशी खोली, चमन गोटी चमन गोटी झाली. आणि नंतर मास्तरी मास्तरी सुद्धा, हा बचत गटाचे अध्यक्ष सुद्धा चमन गोटे, सगळे एका साईडला चमन गोट्या झालेले होते. इकडं जमून बसलेले होते सगळे चमन गोटे. आणि झालं, तिचं घर होतं. आता काय नाही, आपले नवऱ्या मारतात आपल्याला धुर धुर. निघले आता सगळे. तिला घर होतं, ती बोलली पहिले तुम्ही माझ्या घरातून निघा. ते निघले. निघल्याच्या नंतर आता नवरा नवरा बिचारा जेवत होता. बघूनच मॉडेल तर आपलंच दिसतंय, मॉडेल तर आपलंच दिसतंय, पण गाडी नंबर बदला लागला. गाडी नंबर बदलला म्हणजे करेक्ट टाइमावर नाही पडले त्याच्यात चमंगोटा. चमंगोटा करेक्ट टाइमावर पडला असतं तर मग सोबत झालं असतं, मग दोघं एकामेकाला धरून हाणलं असतं.